तो पलीकडे आपण जो गेट पाहतोय त्या गेटचं नाव आहे पालखी गेट. शिवरायांची, राजमाता जिजाऊंची अथवा संभाजी महाराजांची पालखी कोणत्याही किल्ल्यावरून आली की प्रथम त्या दरवाजाने आतमध्ये येऊन या बालेगड पालखी गेट, पालखी रायगडाची समोरील बाजू आहे. तसाच गेट या भिंतीच्या शेवटी या साईडला पाहायला मिळतो. या गेटचं नाव आहे मेना गेट. पूर्वीच्या काळात पालखी आणि मेना दोन प्रकारचे, मेना बंदिस्त असतो, पालखी ओपन असते. शिवरायांच्या राण्या राज घराण्यातील स्त्रिया या सूर्यास्त सूर्योदय पाहण्यासाठी मेण्यामध्ये बसून तेथून जाणारा मेना गेट, मेना ही रायगडाची मागील बाजू आहे. आता तो मेना गेट आणि पालखी गेटच्या मध्ये जर पाहिलं, लांब अशी भिंत पाहायला मिळते, दिसते ना सगळ्यांना? या भिंतीला बघा, लाईन असे 7 दरवाजे आहेत, 6 दरवाजे आतमध्ये मोठमोठाले 6 महाल, 6 दालने आहेत. आपण माहिती घेऊन एक महाल बघायला आतमध्ये जाणार आहोत. या महालाला म्हटलं गेलेलं आहे राणीच्या महालाचा भाग. आता 6 महाल म्हणजे छत्रपती शिवरायांच्या 6 राण्या रायगडावरती राहत होत्या. विचार करा, जर महाराजांच्या 6 राण्या रायगडावरती होत्या, मग आपल्या राजांना एकूण राण्या किती? तुम्हाला यात कुणाला माहिती आहे का महाराजांना राण्या किती? तर महाराजांना एकूण 8 राण्या होत्या. महाराजांनी 8 राण्या का केल्या? तर शिवरायांनी त्या काळात काही नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केले. कारण शिवरायांकडे स्वतःचं सैन्यदल कमी होतं. सैन्यदल वाढावं, सोयीर संबंध वाढावा, आपलं स्वराज्य वाढावं यासाठी महाराजांनी 8 राण्या केल्या. इथं पाहता तुम्हाला 6 पाहायला मिळतात, मग त्यांच्या उर्वरित 2 राण्या कुठं राहायच्या? तर महाराजांच्या पहिल्या राणी पटराणी सईबाई राजगडावरती राहायच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या आई. आणि संभाजी महाराज 2 वर्षांच्या असताना सईबाईंचं राजगडावरती निधन झालं. आणि महाराजांच्या तिसऱ्या राणी पुतळाबाई या पाचाडमध्ये राहत होत्या राजमाता जिजाऊंच्या सेवेसाठी. कारण जिजाऊंना उतरत्या वयात या रायगडाचं हवामान, हे वातावरण काही सहन होत नव्हतं. त्यांच्या सेवेसाठी पुतळाबाई पाचाडमध्ये राहत होत्या आणि ज्या उर्वरित 6 राण्या होत्या त्या इथं राहायच्या. महाराजांच्या 8 राण्यांची नावं होती सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवत्ताबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई अशी महाराजांच्या 8 राण्यांची नावं होती. त्यापैकी 6 राण्या रायगडावरती राहायच्या तर 2 राण्या या खाली राहायच्या. या राणी महालाच्या समोरच लाईनने हे काही चौथरे पाहायला मिळतात. चौथऱ्यांना म्हटलंय दासी वाटा. दास्या म्हणजे आजच्या काळात नोकर चाकर. शिवरायांच्या राण्यांना ज्या दास्या होत्या इथं राहायच्या. राणीला कोणतंही काम करायचं असेल तर राणी आपल्या दासीला बोलून काम करून घ्यायचं. दास्यांची घर दासीवाटा, अर्थात याला सर्वंट क्वार्टर असं म्हटलं गेलंय. ही दासांची घर तुम्हाला समोरच्या साईडला पाहायला मिळतात बघा. आता पलीकडे जर पाहिलं तर जाळे टाकले खड्डे, त्याला म्हटलं धान्यांचा कोठार किंवा कैद्यांची कोठडी. म्हणजे रायगडास जर कोणी वेढा दिला तर 3 महिने पुरेल एवढं धान्य शिवराय तेथे आधीच आणून ठेवायचे. पण शिवराय नंतर म्हणजे 1733 नंतर या गडावरती आले पेशवे आणि पेशव्यांनी त्याचा वापर हा कैद्यांची कोठडी म्हणून केला. म्हणजे जो कोणी गुन्हा करेल ना त्याला 7 दिवस त्याच्या आतमध्ये डांबून ठेवायचं. त्याने जर त्याचा गुन्हा 8व्या दिवशी कबूल नाही केला त्याला तिथून बाहेर काढायचं, पोत्यामध्ये भरायचं. गडाचं उत्तरेचं टोक त्या साईडला टकमक पोत्यामध्ये भरून तेथून खाली 1350 म्हणून दरीत फेकून द्यायचं, तात्काळ शिक्षा. याला धान्यांचं कोठार किंवा कैद्यांची कोठार असं म्हटलं जातं. तुम्ही कधी कोल्हापूरमध्ये पन्हाळा किल्ला पाहिला का? जर पन्हाळा पाहिला असेल तर ठिकाणी धान्याचे कोठार 3 आहेत, गंगा, यमुना, सरस्वती. स्वराज्य दरबार तिथे आणि ते 55 फूट खोलीचे आहेत. पण इथलं रायगडावरचं कोठार आहेत बाबा, रायगडावरचं मारायचं होतं आणि तिथलं जर पाहिलं तर त्याला वरनं धान्य टाकलं की बाजूने काढायला बाजूने रस्ते आहेत, पण इथं रस्ते नव्हते. इथं त्याने वरून टाकलं की वरूनच ते लाकडाचे बाहेर काढायचं. याला धान्यांचं कोठार, कैद्यांचे कोठार म्हटलं जातं. पहिला 22 फुटाचा आहे, मधला 20 फुटाचा, पुढचा खड्डा 15 फुटाचा आहे. या रेलिंगच्या खाली <clears throat> काय पडलेले वाडे पाहायला मिळतात खाली तिकडे, ते सगळे त्या काळातले अष्टप्रधान मंडळांचे वाडे. राजांचे एकूण 8 मंत्री, 8 मिनिस्टर होते. 365 गडांचा कागदो लिखित राज्य व्यवहार हा तिथून केला जायचा. ते मंत्र्यांचे वाडे त्या साईडला पाहायला मिळतात. जसा देशाचा कारभार दिल्लीमध्ये मंत्रालयात चालतो, त्याच प्रकारे 365 गडांचा कारभार हा तिथून केला जायचा. ते मंत्र्यांचे वाडे पलीकडच्या साईडला पाहायला मिळतात. बघा, सगळे अष्टप्रधान मंडळांचे वाडे आहेत. आता इथून आपण आतमध्ये जाऊन एका राणीवाल्याचा रचनाबद्दलचा महाल पाहू आणि इथून आपली माहिती संपणार आहे. पण त्याचबरोबर शेर सांगतो, शेर असा शेवटचा शेर आहे <coughs> की राजमाता जिजाऊ जन्माला आल्या, राजमाता जिजाऊ जन्माला आल्या म्हणून अंगणामध्ये दिसते तुळस, आणि छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून राहिले मंदिरांवरचे उंच उंच कळस, मंदिरांवरचे उंच उंच कळस. संपली आहे. जय जय बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर. आता बघा, याच्या खाली रोपवे. तुम्ही रोपवेला जर तुमचं काय जाण्याचं नियोजन आहे, होळीच्या मध्ये रस्ता आहे शॉर्टकट, तुम्ही रोपवेला येणारच आहात. आता आपण एक राणीमहाल पाहिला, राणीमहाल पाहिला की तुम्ही इथून या समोरच्या दरवाजाने खाली जा, मनोरंजन.